Audio Jungle. Audio Jungle.
आज maharashtra राज्याचे माजी आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंतसाहेब यांनी गेल्या 24 महिन्यामध्ये जे काम केलं त्या कामाच्या हे काम हे न सांगण्यासारखं काम आहे. म्हणजे इतक्या मोठ्या पद्धतीने त्यांनी काम आरोग्य खात्यामध्ये केलेलं आहे. 24 महिन्यामध्ये 42 निर्णय त्यांनी घेतलेले आहेत. गिनीज बुक वर्ल्ड रेकॉर्डमध्ये त्यांचं दोनदा नाव गेलेलं आहे. आणि वारीमध्ये पहिल्या वर्षी ज्यावेळेस ते आरोग्यमंत्री झाले त्यावेळेस त्यांनी 7 लाख वारकऱ्यांची तपासणी करून त्यांच्यावरती मोफत उपचार केले व आता देखील आता जी वारी झाली त्या वारीमध्ये देखील त्यांनी 12 लाख वारकऱ्यांची तपासणी करून त्यांच्यावरती मोफत उपचार केले. म्हणजे आरोग्य खात्याचा चेहरा मोहरा बदलून टाकणारा हा नेता आहे आणि ह्या नेत्याला पुन्हा एकदा आरोग्य खातं मिळावं यासाठी आमचे सहकारी प्रशांत लोखंडे, प्रेमराज पवार, आमचे बाकीचे सर्व सहकारी या ठिकाणी आम्ही सावंत साहेबांच्या प्रतिमेस दुधाने अभिषेक घालून आज आम्ही त्यांना पुन्हा आरोग्यमंत्री मिळावं यासाठी आम्ही आज हे केलेलं आहे, दूध अभिषेक केलेला आहे.
आमचे काही मी मिलिंद जाधव, TV10. विषय असा आहे की Tanaji Sawant यांना सगळ्यात जास्त विरोध महायुतीमधनंच इतर पक्षातले काही लोकांकडनं होतोय आणि असं ऐकिवात आहे की त्यांना देऊ नये असं तुमच्याच महायुतीमधल्या काही पक्षांचे आणि काही पक्षांच्या मंत्र्यांचं म्हणणं आहे. त्यांना तुम्ही कसं समजवणार?
खरं तर काम करणारा माणूस आहे आणि काम करणाऱ्या माणसाला विरोध, काम करणारा माणूस आहे, काम करणाऱ्या माणसाला विरोध हा होतच असतो. परंतु विरोध हा बाजूला ठेवून जो माणूस खरं प्रामाणिकपणे आज समाजाची सेवा करतोय, जनतेची सेवा करतोय, कोणालाही द्वेषभाव करत नाही, अशा माणसाला विरोध करण्याचं कारणच येत नाही. आणि जे कोणी कारण करत असतील त्यांचंही काम आपण बघावं की आज त्यांनी आरोग्यमंत्री झाल्यानंतर सावंत साहेबांनी जे काय चेहरा मोहरा अख्खा आरोग्य खात्याचा त्यांनी बदलून टाकलेला आहे. म्हणजे आज भविष्यात आपण बघू शकता की गेल्या अनेक वर्षापासून आरोग्य खाते हे आहे maharashtraमध्ये आहे, परंतु या खात्याकडे कुणी एवढ्या बारकाईने लक्ष दिलं नव्हतं तेवढ्या बारकाईने सावंत साहेबांनी लक्ष दिलेलं आहे. आणि आमच्यासारख्या कार्यकर्त्याची तर अशीच भावना आहे की सावंत साहेबांना पुन्हा एकदा आरोग्यमंत्री द्यावं. लाखो रुग्णांचे कोट्यवधी रुपयांचे आम्ही बिलं त्यांच्या माध्यमातून, सावंत साहेबांच्या माध्यमातून आम्ही कमी केलेली आहेत. आणि आज जर अशाच माणसाला जर परत मंत्री मिळत असेल तर आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना आनंद व्हायला पाहिजे आणि त्या जे कोणी विरोध करत असतील त्यांनाही आनंद झाला पाहिजे की आज <clears throat> आपण त्या अशा नेत्याला आरोग्यमंत्री होतो ज्या माणसाचा पूर्ण अभ्यास त्या क्षेत्रामध्ये आहे.
त्यामुळे आमची ती मागणी आहे आणि ती मागणी आमची.
ठीक आहे. दुसरा प्रश्न असा आहे की म्हणजे पक्षाचे प्रमुख जे सावंत साहेब ज्या पक्षामध्ये आहेत शिवसेना, ते जे पक्षाचे प्रमुख जे एकनाथ शिंदे आहेत त्यांच्यावर तुमचा भरोसा नाही आहे का, की त्यांना सुद्धा हे सगळ्या गोष्टी जे तुम्हाला माहिती आहेत की गिनीज बुकमध्ये आहे त्यांचं नाव, की त्यांनी चांगलं कामं केली आहेत, तर हे त्यांनाही माहीत असायला पाहिजे. मग ते त्यांना जर चांगल्या कामासाठी परत देतील असं वाटत नाही का तुम्हाला? तुमचा एकनाथ शिंदेवर विश्वास नाही आहे का?
आमचा एकनाथ शिंदे साहेबांवरती पूर्ण विश्वास आहे. एकनाथ शिंदे साहेब हे पूर्ण maharashtra ला न्याय देणारा कार्यकर्ता म्हणून आहे, मुख्यमंत्री म्हणून लाभलेले आहेत. भूतोन भविष्यामध्ये असा मुख्यमंत्री होणे नाही पुन्हा. आणि सावंत साहेबांवरती एकनाथ शिंदे साहेब यांचा भरपूर जीव आहे, त्यामुळे त्यांना एकनाथ शिंदे साहेब हे त्यांना आरोग्य खातं देतीलच, आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
पण अजून मंत्री कुठलंही मंत्रिमंडळ अजून किंवा ते खाती अजून जाहीर झालेली नाही आहेत, तुम्हाला असं का वाटतंय की त्यांना दिलं जाणार नाही?
हा बघा, दिलं जाणार नाही ह्याच्यासाठी आम्ही आंदोलन केलेलं नाही आहे, म्हणजे आम्ही दूध अभिषेक ह्यासाठी केलेलं नाही आहे. आमची मागणी काय आहे की त्यांना नवीन दुसरं खातं कुठलं देण्यापेक्षा तुम्ही आरोग्य खातेच त्यांना द्या, जेणेकरून जे काय त्यांच्या हातून सेवा घडत आहे ती सेवा अजून घडो. आणि पूर्ण आरोग्य विभागाचा चेहरा मोहरा त्यांनी बदललेला आहे, आता आपण बघू शकता. म्हणजे maharashtraमध्ये त्यांनी इतक्या मोठ्या पद्धतीने काम केलेलं आहे. तर आमची मागणी आहे सावंत साहेबांना मंत्रिपद हे द्यावंच लागेल आणि देणारच आहेत, त्याच्यामध्ये कुठेही शंका आम्हाला वाटत नाही. TV10 यांनी आम्हाला सहकार्य केल्याबद्दल त्यांचे मनपूर्वक धन्यवाद.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.